नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अशा एका देवस्थानात जिथे भक्त आपली संपूर्ण संपत्ती देवाच्या चरणी अर्पण करतात, जिथे देवाला सेठ म्हणून ओळखलं जातं आणि जिथे भक्त मनापासून म्हणतो, माझं सर्व काही सावरिया सेठ यांचंच आहे. इथे येणारा प्रत्येक भक्त केवळ दर्शनासाठी येत नाही, तर आपल्या आयुष्यातील अडचणी, चिंता आणि अपेक्षा या सगळ्या देवासमोर मोकळेपणाने मांडतो. अनेकांसाठी हे मंदिर म्हणजे फक्त धार्मिक स्थान नाही, तर आत्मविश्वास पुन्हा मिळवण्याचं केंद्र आहे. होय मित्रांनो, आपण बोलतोय राजस्थानमधील प्रसिद्ध सावरिया सेठ मंदिराबद्दल, ज्याचं खरं नाव आहे श्रीनाथजी मंदिर मंडफिया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्हाला कळेल सावरिया सेठ कोण आहेत, मंदिराचा रहस्यमय इतिहास काय आहे, मंदिराच्या चमत्कारांच्या कथा, हजारो कोटींच्या देणग्यांचं सत्य आणि भक्तांचा अढळ विश्वास. त्यामुळे हा व्हिडिओ केवळ माहितीपुरता मर्यादित न ठेवता तो श्रद्धेचा आणि अनुभवाचा प्रवास बनणार आहे. मित्रांनो, सावरिया सेठ म्हणजे श्रीकृष्णांचंच एक रूप आहे. राजस्थान आणि मध्य भारतात भगवान श्रीकृष्णांना सावरिया म्हणजे काळसर सावळा म्हणून पुकारलं जातं. या नावामध्येच एक आपुलकी आहे जी भक्ताला देवाजवळ घेऊन जाते. सावरिया सेठ हे नाव उच्चारतानाच भक्ताच्या मनात भीती नाही, तर आपलेपणा निर्माण होतो. आणि सेठ, सेठ म्हणजे काय? कारण इथे येणारा प्रत्येक भक्त आपली नोकरी, व्यवसाय, पैसा, घर, गाडी सगळ्याचा मालक देवाला मानतो आणि स्वतःला फक्त कारकून समजतो. म्हणूनच भक्त म्हणतात, सावरिया सेठ माझा मालक आहे. ही भावना भक्ताला अहंकारापासून दूर ठेवते आणि कृतज्ञ बनवते, जे या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. सावरिया सेठ मंदिराचा इतिहास सुमारे 1500 वर्षाहून अधिक जुना मानला जातो. हा इतिहास केवळ लिखित स्वरूपात नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या लोककथांमधून आणि श्रद्धेमधून जिवंत आहे. कथा अशी सांगितली जाते, चित्तोडगडजवळील मंडफिया गावात एक दिवस एका गवळ्याला जमिनीतून तेजस्वी प्रकाश दिसतो.
सुरुवातीला तो घाबरतो, पण नंतर त्या प्रकाशाकडे ओढला जातो. हा प्रकाश सामान्य नव्हता, तो जणू काही दैवी संकेत देत होता. तो खोदकाम करतो आणि आश्चर्य, जमिनीतून बाहेर येते भगवान श्रीकृष्णांची सुंदर मूर्ती. ही घटना पाहून गावकऱ्यांनाही विश्वास बसत नाही, पण हळूहळू संपूर्ण परिसरात ही बातमी पसरते. मित्रांनो, सावरिया सेठ मंदिर म्हणजे चमत्कारांची जिवंत साक्ष आहे. इथले चमत्कार एका दिवसात घडत नाहीत, तर हळूहळू भक्ताच्या आयुष्यात बदल घडवतात. व्यवसायात भरभराट. अनेक व्यापारी नुकसानात असताना इथे येतात, देवाला नवस करतात आणि काही महिन्यात त्यांचा व्यवसाय उभारी घेतो. ते आपल्या व्यवसायात देवाला भागीदार बनवतात. काही व्यापारी आपल्या दुकानात सावरिया सेठचा फोटो ठेवतात आणि पहिला नफा देवाला अर्पण करतात. प्रत्येक व्यापारी आपल्या व्यवसायामध्ये देवाला भागीदार करून त्याचा हिस्सा देवाला अर्पण करतात. भक्त सांगतात, इथे मनापासून प्रार्थना केली की हळूहळू कर्ज फेडण्याचे मार्ग आपोआप खुले होतात. कधी नोकरी मिळते, कधी अडकलेले पैसे परत येतात, तर कधी अनपेक्षित मदत मिळते. हा आहे कर्जमुक्तीचा चमत्कार. हजारो कोटींच्या देणग्या या मंदिराला येतात, हे सत्य आहे का? तर हो मित्रांनो, सावरिया सेठ मंदिर भारतामधील सर्वात श्रीमंत देवस्थानांपैकी एक आहे. दरवर्षी शेकडो कोटी रुपयांची रोख देणगी या मंदिराला अर्पण केली जाते. सोनं किलोच्या हिशोबाने, चांदी हिरे तर विचारच करू नका. जमीन, फ्लॅट, बंगले सुद्धा भक्त आपल्या मालकास म्हणजे सावरिया सेठ यांना अर्पण करत असतात. एवढंच काय तर शेअर्स, बॉन्ड्स आणि FD सुद्धा अर्पण केली जाते. काही भक्त तर आपली संपूर्ण संपत्ती देवाच्या नावावर करतात. विशेष म्हणजे इथे देणगी देण्याची कोणतीही सक्ती नाही. भक्त स्वतःहून देतो, कारण त्याला वाटतं हे सगळं सेठ यांनीच दिलं आहे. सावरिया सेठ मंदिरात दररोज सकाळी 5:30 वाजता आरती होते. संपूर्ण मंदिरात एक वेगळी शांतता अनुभवायला मिळते. लांबच लांब रांगा असूनही भक्तांच्या चेहऱ्यावर तक्रार नसते, तर समाधान दिसतं. मित्रांनो, हे मंदिर सकाळी 5:30 वाजता उघडले जातं आणि रात्री 11 वाजता बंद केलं जातं.
सावरिया सेठ मंदिर फक्त श्रीमंतीचं प्रतीक नाही, ते आहे श्रद्धेचं, समर्पणाचं आणि विश्वासाचं केंद्र. इथे देव आणि भक्तांमध्ये औपचारिक अंतर राहत नाही. इथे देव ऐकतो आणि भक्त विश्वास ठेवतो. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात माणूस सगळं मिळवतो, पण मनाची शांतता हरवतो. अशा वेळी सावरिया सेठ मंदिर फक्त देवाचं घर राहत नाही, तर मनाला आधार देणारं ठिकाण बनतं. इथे येणारा भक्त आपली समस्या मोठी आहे की लहान हे पाहत नाही. तो फक्त एवढंच म्हणतो, सेठ तू आहेस ना, मग पुरे. आणि कदाचित हीच भावना या मंदिराला इतर मंदिरांपेक्षा वेगळं बनवते. मित्रांनो, इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागते. सावरिया सेठ यांना मानणारा भक्त देवाकडे हिशोब ठेवत नाही. तो म्हणत नाही, मी इतकं दिलं, तू मला काय दिलंस. उलट तो म्हणतो, जे काही मिळालं ते तुझ्यामुळेच मिळालं. म्हणूनच इथे देव आणि भक्तांमध्ये व्यवहार राहत नाही, तर नातं तयार होतं. हे नातं भीतीवर नाही, तर विश्वासावर उभं असतं. जेव्हा या मूर्ती जमिनीतून प्रकट झाल्या, तेव्हा गावकऱ्यांनी कोणताही मोठा गाजावाजा केला नाही. त्यांनी आधी त्या जागेला पवित्र मानलं, स्वच्छ केलं आणि अत्यंत साधेपणाने पूजा सुरू केली. हळूहळू दूरदूरून लोक येऊ लागले. लोक आपले अनुभव सांगू लागले आणि या जागेची ओळख सावरिया सेठांचं स्थान म्हणून निर्माण झाली. हे मंदिर एका दिवसात मोठं झालं नाही, तर भक्तांच्या विश्वासावर हळूहळू उभं राहिलं. मित्रांनो, सावरिया सेठ यांचे चमत्कार नेहमीच पैशांशी संबंधित असतात असं नाही. काही भक्त सांगतात, इथे आल्यावर त्यांना योग्य निर्णय घेण्याची बुद्धी मिळाली. काहींच्या आयुष्यात नातेसंबंध सुधारले, घरात शांतता आली आणि तणाव कमी झाले. हे असे चमत्कार आहेत जे बाहेरून दिसत नाहीत, पण आयुष्य पूर्ण बदलून टाकतात. म्हणूनच अनेक भक्त म्हणतात, सावरिया सेठ मला पैसे नाही, पण योग्य
मार्गदर्शन दिले.
इथे एक गोष्ट स्पष्ट समजून घ्यावी लागेल. सावरिया सेठ मंदिर श्रीमंत आहे, कारण इथे येणारे भक्त मनाने श्रीमंत आहेत. इथे देणगी देताना कोणी नाव लावत नाही, कोणी प्रसिद्धी मागत नाही, कोणी अपेक्षा सुद्धा ठेवत नाही.
भक्त फक्त एवढंच मानतो, सेठनी दिलंय म्हणून परत सेठ यांनाच परत द्यायचं. मित्रांनो, सावरिया सेठ मंदिर आपल्याला एकच गोष्ट शिकवतं, सगळं आपल्या नियंत्रणात नसतं, पण विश्वास आपल्या हातात असतो. आणि जेव्हा माणूस विश्वासाने देवाकडे पाहतो तेव्हा देव जबाबदारीने माणसाकडे पाहतो. जर आज तुमच्या आयुष्यात काहीच मार्ग दिसत नसेल तर एकदा मनात म्हणा, हे सावरिया सेठ, आता सगळं तुझ्यावर सोडलं. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे मंदिर कुठे आहे आणि जायचे कसे? हे स्थान आहे मंडफिया, जिल्हा चित्तोडगड, राजस्थान. रेल्वे मार्गे जात असाल तर चित्तोडगड स्टेशनपासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे. बस आणि कार उदयपूर, कोटा, जयपूर येथून थेट मार्ग आहेत. निवास मंदिर ट्रस्टकडून स्वस्त आणि स्वच्छ धर्मशाळा उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओसाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे Shri Gurubhakt. कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सावरिया सेठ मंदिरात जायला आवडेल का आणि तुम्ही कधी गेलात का? जय सावरिया सेठ, जय श्रीकृष्ण.